जय श्री Vedic(SCTवैदीक) शेतकरी मित्र हो, ज्ञानेश्वर माऊलींच्या आळंदीमधून राघवगिरी या शेतकऱ्यांनी प्रश्न विचारलाय की थंडीमध्ये मिरची लागवड करायची आहे तर केली तर चालेल का? थंडीमध्ये जमिनीमध्ये टेम्परेचर कमी असल्यामुळे कुठलाही पीक अंकुरण्यासाठी किंवा त्याच्या मुळांची वाढ होण्यासाठी त्याला हवं असतं ऊब आणि अन्न. तर ह्याच्यामध्ये थंडीच्या काळामध्ये ऊब कमी असल्यामुळे त्या ठिकाणी पांढऱ्या मुळ्यांची वाढ होत नाही, अंकुरण होत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर त्या जमिनीमध्ये ऊब निर्माण करता आली तर आपण थंडीमध्ये देखील सुंदर पीक घेऊ शकतो. आणि यासाठी शेतकरी मल्चिंग करू शकतात. मल्चिंग सोबत त्यांनी भरपूर जर आर एन पी एच, कृषी अमृत आणि एस एस एम आणि ह्युमस गोल्ड याचा जर बेसल डोस टाकला ताकदवर तर त्यांना सॉइल चार्जर आणि एनर्जी बुस्टरच्या ड्रेंचिंग नंतर रेग्युलर त्यांनी जर हे चालू ठेवलं त्यांना जमिनीमध्ये हवी असलेली भरपूर उष्णता तयार होईल आणि त्यांची मिरची थंडी सुद्धा चांगली येईल. मग थंडीमध्ये इतर पिकं जशी कलिंगड असेल किंवा वेलवर्गीय पिकं असेल हे सुद्धा तुम्ही अशा पद्धतीनं घेऊ शकता. तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये इन्स्टंट चार्जर आणि सॉइल चार्जरचा वापर थोडा जास्त करावा लागेल, जे-, जेणेकरून तुमच्या जमिनीमध्ये ऊब निर्माण होईल. मित्र हो, जसं आपण बघतो की जो व्यक्ती शक्तिशाली असतो त्याला थंडी वाजत नाही, कारण त्याच्या अंगामध्ये रग असते. आणि जो माणूस काटकोळा असतो त्याला हुडहुडी भरते, कारण त्याच्या शरीरामध्ये ती जी आपण त्याला शक्ती म्हणतो, स्टोरेज म्हणतो, ती चरबी नसते हवी असलेली, जी जळून तिच्या शरीरामध्ये उष्णता तयार होऊ शकते. आणि मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये पुरेसं जर आपण स्टोरेज असेल तर जसं आपण थंडी आपल्याला सहन होते तसं या थंडीमध्ये तुम्ही बाहेर निघता आणि जो कमजोर माणूस असतो तो घरामध्येच बसतो, तसंच झाडांचं पण आहे. धन्यवाद.